नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. दशरथ उर्फ राजू विलास कवडे यांच्या संशयास्पद मृत्यूच्या चौकशीस टाळाटाळ करत असणाऱ्या पोलीस तपास अधिकारी व संशयित विजय सुर्वे यांचेवर कारवाई करण्याबाबत भारतीय जनता पार्टी खानापूर तालुका यांच्या वतीने दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी पोलीस ठाणे विटा येथे उपविभागीय कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. आंदोलनाच्या निवेदनाची मागणी म्हणजे दशरथ उर्फ राजू विलास कवडे राहणार विटा यांचे संशयास्पद मृत्यूच्या चौकशीसाठी मयताची पत्नी अश्विनी दशरथ उर्फ राजू कवडे यांनी तक्रार दिली होती. सदर तक्रारीची चौकशी करणारे चौकशी अधिकारी यांनी आजपर्यंत कोणत्याही प्रकारची चौकशी केली नाही. त्यामुळे सदरचे गंभीर प्रकरण पोलिसात गुंडाळण्याच्या तयारीत आहे का, असा प्रश्न पडला आहे. आज पोलीस स्थापना दिनाच्या निमित्ताने आपले कार्यालयासमोर होत असलेल्या आंदोलनाची गांभीर्याने दखल घेऊन पीडितेला न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे. सदर प्रकरणामधील संशयित विजय सुर्वे यांच्यावर मयताची जमीन जागा हडपण्याच्या उद्देशाने मारहाण केल्यानेच राजू कवडे यांचा मृत्यू झाल्याचे तक्रारीत म्हटले आहे. पोस्टमार्टम रिपोर्ट अद्याप आला नसल्याने पोलिसांकडून समजते. संशयित विजय सुर्वे यांचे राजकीय संबंध वरपर्यंत असल्याने पोस्टमार्टम रिपोर्ट बदलला जाईल काय अशी शंका आहे. वैद्यकीय अहवाल देण्यास जाणीवपूर्वक टाळाटाळ होत आहे का, असाही प्रश्न निर्माण झाला आहे. एकूणच या प्रकरणामधील तपास करणारे तपास अधिकारी यांनी पीडितेच्या अर्जासंबंधी आजपर्यंत कोणत्याही पद्धतीचा तपास केलेला नाही. या पाठीमागील कारण काय आहे हेही समजत नाही. तरी या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन तपास करण्यास टाळाटाळ करणारे तपास अधिकारी यांच्यावर कारवाई करावी. त्याचबरोबर राजू कवडे यांच्या मृत्यूस जबाबदार व मयताची पत्नी व तिच्या कुटुंबियांना जातीवाचक शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देणाऱ्यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी खानापूर तालुका यांच्या वतीने आपले कार्यालयासमोर न्याय मिळेपर्यंत बेमुदत आंदोलन छेडण्यात येईल याची नोंद घ्यावी असे निवेदनात म्हटले आहे. व हे निवेदन उपविभागीय पोलीस अधिकारी उपविभाग विटा यांना देण्यात आले. त्यानंतर सखोल चौकशी करून कारवाई केली जाईल याची ग्वाही संबंधित अधिकाऱ्यांनी दिल्यावर धरणे आंदोलन सोडण्यात आले. हे धरणे आंदोलन भारतीय जनता पार्टी प्रदेश उपाध्यक्ष अनुसूचित जाती मोर्चा संदीप तात्या ठोंबरे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. यावेळी उपस्थितांमध्ये ॲडव्होकेट प्रमोद भारते, अश्विनी कवडे, गणेश वाघमोडे, सुहास कुलकर्णी, पंकज भैया डबडे, अशोक सुळे, शिवाजीराव माने, गणेश वायदंडे, रवींद्र सनके, बाबूराव सकटे, शैलेश भिंगारदिवे, राहुल सकटे, सुनील खंदारे आदी उपस्थित होते.